अनेक मंत्राचा जप करण्यापूर्वी ओंकार उच्चारला जातो. संस्कृतमध्ये ओम शब्द तीन अक्षरापासून तयार झाला आहे, अ, उ आणि म. ओंकाराला संपूर्ण ब्रह्मांडाचे प्रतीक मानले जाते. ओंकार उच्चारल्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. ओमचा जप एक पवित्र अभ्यास असून जो आपलं मन आणि शरीर सक्रिय करण्यास मदत करतो. ओंकार जप करण्याचे अनेक फायदे आहेत. ओंकाराचा जप पोटाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. अध्ययनानुसार नियमित ओंकाराचा जप केल्यामुळे आपल्या पोटाच्या स्नायूंना आराम मिळतो. ओंकाराचा जप केल्यामुळे मेंदूतील तणाव बाहेर पडू शकतो. ओम मंत्राचा जप केल्यामुळे आपल्या आजूबाजूचे वातावरण शुद्ध होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी आपल्याला आनंदाची उर्मी व तणावमुक्तीची जाणीव देत असते. ही आपल्याला एकाच वेळी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्यास मदत करीत असते.